आता फुसकारा दे.
आता हा एकशे फेब्रुवारी बांध आहे. तो एकशे फेब्रुवारीला पाणी सुरू आहे आपला.
चेक करून आपण आता आपल्याला कुठून चेक करायचं?
आता आपल्याला इथं असं बघायचं इथं म्हणजे तुमच्या अंदाजाने बघा. आता ही ही आपला हा एरिया आणि तो जो आंबा आहे तो बांध जो दिसतो तो बांध ही आधी घेतलेली होती, ती नंतर घेतलेली.
हो हो अच्छा ओके.
तर कसं आहे म्हणजे
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण जो त्र्यंबकेश्वर भागामध्ये पाण्याचा पॉईंट देण्यासाठी आलेलो होतो, तर मित्रांनो आपण खूप डोंगर भागामध्ये आणि एकदम पठार भागात आहे. जवळ तुम्ही जर बघ बघशाल एरिया पाठीमागं माझ्या, तर फक्त डोंगर तुम्हाला दिसन, पाण्याचा हा कुठलाही सोर्स इथं दिसत नाही आहे. तरी पण आपल्याला इथं एक विहिरीचा पॉईंट सापडलेला आहे. हे उमराचं झाड आहे मित्रांनो मोठं. त्याच्यानंतर इथं एक वारुळाचं वारुळ पण आहे, समोरच येते पण. तर आपण अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर सरांच्या क्षेत्रामध्ये एक विहिरीचा पॉईंट काढलेला आहे. तो पण जवळजवळ एक दोन ठिकाणी पॉईंट निघाला, एक सहा लाईनीचा आहे आणि एक चार लाईनीचा पॉईंट आलेला आहे. तर <clears throat> लागले का काटा?
नाही काही नाही.
मित्रांनो, आपण डॉक्टर सुहास पाटील यांच्या क्षेत्रामध्ये आपण आलेलो होतो. सरांचा असल बा बालरोग तज्ज्ञ आहे. तर आपण सरांच्या क्षेत्रामध्ये येऊन पूर्ण पठार भाग तो चेक केला. त्याच्यानंतर आपल्याला जे विहिरीचा पॉईंट भेटला तो पण आपण व्यवस्थित चेक करून घेतला आणि दाखवला सरांना. त्याच्यानंतर सरांना जो तेव्हा आपण त्या साईडला खाली आपण दिलेला पॉईंट आहे तो चार लाईनीचा पॉईंट निघाला आणि ह्या जागेवर आपण दिलेला एक पॉईंट आहे इथंच आहे. त्याला आता खुणा करायला तुम्हाला दाखवली. तुम्हाला आता कसं गवत जास्त असल्यामुळे आपल्याला प्रॉपर खुणा करता नाही आल्या, म्हणून इथं सहा लाईनीचा पॉईंट आहे. शक्यतो सर तिथं खालतीच विहीर करणार आहे, पण इथं पण एक पॉईंट आपण आखून ठेवला आहे जेणेकरून जर बोर पण घेतला इथं हे पाणी पण आपल्याला तिथं न्या नेण्यात येईल. आणि एक वरती त्या साईडला पण एक वरती पॉईंट निघालेला आहे, तो बोरचा आहे, तो सिंगल लाईनीवरचा पॉईंट आहे. त्याच्यावर पण आपण एकदम ॲक्युरेट लाईनीवर पॉईंट तो फिक्स केलेला आहे. आणि त्याच्यानंतर सर आता थोड्या दिवसात लवकर आता या पॉईंटला सुरुवात करणार आहे. थोडा वेळ जाईन त्याला त्या गोष्टीला, तरी पण किती दिवस जाईन सर?
एक दहा बारा दिवसात आपण करणार आहे आणि या आणि त्याचा व्हिडिओ टाकू.
दहा बारा दिवसात करणार. <laughs> सर मला व्हिडिओ देणार त्याचावाला.
हां,
सरांना खूप वेटिंग करावं लागली, कारण आता कामच एवढं चालू होतं, त्याला काही पर्याय नाही आहे, वेटिंग करावं लागते. मुद्दाम मी काय वेटिंग करायला लावत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी जाणं गरजेचं आहे. शेतकऱ्याला प्रत्येकाला गरज आहे सर, प्रत्येक ठिकाणी जाणं गरजेचं आहे.
हो,
आणि प्रत्येक असं नाही वाटत मला का कोणी वेटिंग करावं म्हणून, पण नाही नाही इलाज आहे त्या गोष्टीला.
नाही.
ठीक आहे, त्या जर उशीर आला त्याबद्दल सर्वांना थोडी माफी मागतो मी, कारण काय होतं जेवढं मला फास्ट काम लागतं तेवढं मी करायचा प्रयत्न करतो. आपण जेवढे लवकर पोहोचतो तेवढं पोहोचायचा प्रयत्न करतो. पण आता शेतकरी जे प्रेम भेटतं तर <laughs> ते खूप आहे माझ्यासाठी. आणि चला सरांच्या लवकर आपल्याला व्हिडिओ येणार आहे, आपण तिथं नक्कीच पॉईंट घेणार आहे. मित्रांनो, मी मागच्या वर्षी जातेगाव या भागामध्ये गेलतो, मला करवंदाचे करवंद खूप खायला खायला भेटलो तिथं. त्याच्यानंतर म्हणजे ती एंडिंग एंडिंगच्या याला गेलतो आणि सरांच्या सुरुवातीला आलेलो आहे मी. सरांच्या क्षेत्रामध्ये सुद्धा मित्रांनो हे सगळे करवंदाचेच जाळे आहे, हे बघू शकता तुम्ही. इथं मला खूप फ्रेश करवंद खायला भेटले. सर आता तीन वर्षानंतर परत आपण या क्षेत्रामध्ये येणार, ही डेव्हलप मी तुम्हाला तेव्हा सुद्धा दाखवणार आहे. मी मुद्दाम इथला व्हिडिओ बनवत आहे. तीन वर्षानंतर आता तुम्ही हे क्षेत्र पूर्ण बघून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर तीन वर्षानंतर परत ह्या क्षेत्राचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. मित्रांनो, इथं काय डेव्हलप झालेलं राहील आणि बदल काय झालेला राहील सरांचे, <laughs> कारण निसर्गात मला पण फिरायला आवडतं आणि सरांचं तर आहेच आहे, विषयच नाही. त्यांनी आता निसर्गातच जमीन घेतलेली. <laughs> सर तुम्हाला काही सांगायचं आहे का?
नाही, काही नाही. पाटील सरांना बऱ्याच दिवसांपासून मी विनंती करत होतो की या काही गोष्टीचं कन्फ्युजन होतं. आता बरंचसं कन्फ्युजन क्लिअर केलं आहे पाटील सरांनी. एक पुढच्या एक आठ दहा दिवसांनी मी पॉईंट घेणार आहे आणि हे क्षेत्र पूर्ण डेव्हलप करेल. सरांना सांगितलं आहे मी की दोन तीन वर्षानंतर मी तुम्हाला बोलवेल, याचा काय काय अपलोड केला आहे मी दाखवायला.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा करत नाही, तुम्हाला मी क्षेत्र दाखवतो, त्याच्यानंतर आसपासचा निसर्ग पण आपण आलोय तो पण दाखवतो आणि थोडक्यात व्हिडिओ आटोपतो.
मित्रांनो, इथं एक वीस गुंठ्याचा प्लॉट होता सरांचा, तिथं पण आपण एक पॉईंट काढलेला, तो पण बोरचाच आहे. आधी तिकडं काम करणार ते विहिरीचं, तो झाल्यानंतर त्याला जर काही प्रॉब्लेम आला तर तो इथं पॉईंट घेणार आहे. प्रिव्हेंटिव्ह म्हणून दुसरा पॉईंट त्यांनी काढून ठेवलेला आहे. उन्हाचा तडाखा खूप आहे मित्रांनो, खूप ऊन पडलेलं आहे आणि ह्या दिवसात काम करायचं म्हणजे बापरे, जीवाला थकवा आणि हे गोष्टी खूप जाणवत्या मित्रांनो. मी माझी गाडी तिकडंच लावली मोटरसायकल, आणि सरांच्या गाडीत आलेलो होतो. सरांच्या गाडीत येऊन इथं आपण चे क्षेत्र चेक केलं, पूर्ण डोंगर भाग आहे मित्रांनो. कुठंच तुम्हाला एक बागायती क्षेत्र कुठंच दिसणार नाही, कुठंच नाही, कुठंच नाही. तुम्ही माझ्या पाठीमागं कुठंही बघू शकताय, आपल्याला कुठंच तुम्हाला काही असं बागायती इथं दिसणारच नाही मित्रांनो, फक्त डोंगर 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 डोंगर. मित्रांनो, इथं शेतकऱ्यांनी प्रयत्न पण केलेले भरपूर, काही इथं झाडं वगैरे लावलेले त्यांनी. आणि मी पाठीमागं तुम्हाला ते दाखवलं, या गाडीच्या तिकडल्या साईडला तिकडे एक आंब्याची बाग लावलेली, तो पण पाणी वाचून गेलेला आहे. आणि इथं सुद्धा आहे ना मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं पण आंब्याची झाडं लावलेली, पण पाणीच नाही तर काय करणार. पाणी खूप जीवनाची गरज आहे मित्रांनो, पण ह्या दिवसात जर पाणी जर बघायचं असेल तर खूप कठीण काम मित्रांनो, खूप म्हणजे खूप कठीण आहे. पाणी शोधणं सोपं नाही राहिलेलं. ज्याला भेटलं त्याला परीच भेटलं, म्हणजे सोनं भेटलं आहे पाणी. आम्ही फक्त पाणी शोधक आहे, पाणी शोधायचं काम करतो, आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पाणी प्रयत्न करतो की पाणी तुम्हाला शंभर टक्के भेटावंच म्हणून. पण मित्रांनो, जर जमिनीतच पाणी नाही आहे आणि <laughs> पानडीसुद्धा काय करेन, तर पानडी फक्त माध्यम आहे मित्रांनो, या गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. काय अवघड झालेलं आहे. आणि हा जर प्लेस आपण जर पावसाळ्यात जर आलो ना तर इकडं बघण्यासारखं वेगळंच आहे एकदम, म्हणजे निसर्गच वेगळा आहे, खूप म्हणजे खूप हिरवच होऊन जाईल. जर योग आला तर नक्कीच आपण येणार आहे. करवंद पण खाली, तिथं करवंद झाडं पण खूप होते मित्रांनो. तर राहिला पाण्याचा विषय, पाणी तर आपण काम शोधायचं काम करतो, बाकी शेवटी नशिबात ज्याच्या असेल त्यालाच भेटतं ते, असं नाही आहे का आम्ही शंभर टक्के प्रत्येकाला पाणी देऊ शकतो. यश अपयश हे आम्हाला येत राहणार आहे, फक्त आमचं काम करीत राहावा हे आम्ही चालू ठेवणार आहे, अजिबात बंद करणार नाही आहे काम, आम्ही चालूच ठेवणार नक्कीच. फक्त थोडंफार प्रमाण कमी होऊन बघायचं, कारण काय आता जास्त फिरण्यात पण मजा नाही आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनीच कॉल करा फक्त, विनाकारण पॉईंट घेऊन तो बघून ठेवू नका. मी तुम्हाला ही कळकळीची विनंती करतो, यावर्षी तरी पाणी पाणी जमिनीत नाही मित्रांनो, पाण्याची खूप कमतरता आहे. ज्याला खूप अति गरज आहे त्यांनीच फक्त कॉल करा, त्यांनीच बघा, चेक करा मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, विनाकारण पॉईंट घेऊन ठेवायचा, तो घ्यायचा नंतर एक चार सहा महिने घ्यायचा किंवा महिने घ्यायचा. आता ती परिस्थिती राहिलेली नाही, महिने घ्यायचा माझं तरी लाईनी बदलून जाते, एक महिन्यानंसुद्धा म्हणजे पंधरा दिवस लेट होतं. पॉईंट दाखवल्यानंतर तो पॉईंट आठ दिवसाच्या आत झालं पाहिजे मित्रांनो. महत्त्वाचं काय होतं, आपल्याला नसा मोकळा करणं गरजेचं असतं. तर मित्रांनो ज्याला गरज आहे त्यांनीच नक्कीच कॉल करा मित्रांनो. जे विनाकारण पॉईंट बघून ठेवू नका. ह्यावर्षी पाऊस झाल्यानंतर तुम्ही शंभर टक्के परत पुन्हा एकदा जोमाने पॉईंट घेऊ शकताय. आता पण थोडं थांबण्याची गरज आहे, थांबा तुम्ही, मला असं वाटतं, प्रामाणिकपणे सल्ला आहे माझावाला. बाकी याच्यावर मी जास्त काही बोलत नाही. नक्कीच तुम्हाला कळत असेल. तुम्हाला थोडं व्ह्यू दाखवतो मी इथला आणि चला. आणि जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. जास्त आता व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी काय दाखवण्यासारखं काही नाही, फक्त आपण हे डोंगर भागात आले, डोंगर भागात विहिरीचं पॉईंट दिलं दहा बारा दिवसात त्याचं काम चालू होणार आहे, त्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचणार आहे, मी तुम्हाला ते टाकणार आहे. नक्कीच आपल्याला अशा भागातले व्हिडिओ टाकायला तुमच्यापर्यंत पोहोचायला आवडतं. असं एरिया कोणता?
हा ब्राह्मणवाडे, त्र्यंबक, किकवी नदीच्या शेजारी.
ब्राह्मणवाडी. ब्राह्मण त्र्यंबकपासून एक हां किक हां किक किकवी नदीच्या शेजारी ब्राह्मणवाडी या गावामध्ये थोडा आसपासच हा पॉईंट आहे.
किकवी नदी, ही ती किकवी नदी.
तर मित्रांनो इथं किकवी नदीचं हे दिसतंय तुम्हाला खोलीवरती, तिथं किकवी नदी, तिथं मोठा डॅम भविष्यात होण्याचा म्हणजे चान्सेस आहे, चान्सेस नाही नव्याण्णव टक्के होणारच तिथं डॅम. त्याच्यानंतर इथला निसर्ग पूर्ण काय पलट होऊन जाणार आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ बनवून टाका आणि जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.